खरं तर हा कार्यक्रम संत स्वामी रघुराज महाराज फडाचे निष्ठावंत वारकरी नानांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने महेश दादा डोंगरे पाटील आणि डोंगरे पाटील परिवाराच्या वतीने हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. खरं तर महाराज महेश दादा नाना तर स्वामी रघुराज महाराज फडाचे खांबच होते, पण तुमच्या घराचा सुद्धा फार मोठा खांब म्हणजे नाना होते. हे सगळं ऐश्वर आज महेश दादांच्या जीवनामध्ये बघायला भेटते. त्याच्या पाठीमागं रात्री महेश दादा म्हटले, सगळ्यात पाठीमागं कोण होतं तर आमचे वडील म्हणजे नाना होते महाराज. पण आज तुमच्याकडे सगळं ऐश्वर आहे दादा. कोट्यवधी रुपयाचा बंगला असेल, कोट्यवधी रुपयाची गाडी असेल आणि कोट्यवधी रुपयाची प्रॉपर्टी असेल, पण आज हे ऐश्वर पाहण्यासाठी आज तुमच्याकडे कोट्यवधी रुपयाचे पैसे फेकले तरी आज नाना हे ऐश्वर पाहण्यासाठी नाहीत. ही फार मोठी खंत आज तुम्हाला बघायला भेटेल. काय असतो महाराज बाप? या जगात असा एकही बाप नाही की जो मुलापेक्षा चांगली कपडे घालतो. काय असतं बापाचं प्रेम? असा समाजात एकही बाप नाही की जो मुलापेक्षा चांगली कपडे घालतो. बापाच्या अंगावर जर तीनशे रुपयाचा पायजामा असेल तर तेराशे रुपयाची ब्रँडेड जीन्स मुलाच्या अंगावरती असते. एवढं सगळं प्रेम करणारा जगाच्या पाठीवर कोण असेल तर तो म्हणजे बाप आहे.
बाप करी जोडी
हर्री
लेकुराचे ओढी,
हर्री,
बाप करी जोडी लेकुराचे ओढी,
बाप करी जोडी लेकुराचे ओढी, बाप करी जोडी लेकुराचे
आपुली पुरवंडी वाळूनिया आ.
ऐका रे दादा, नो बापाचं प्रेम काय असतं? कमी करा थोडा आवाज, सनईचा आवाज कमी करा थोडा. आठवा आपल्या लहानपणीचा काळ. करा अजून कमी, अजून कमी करा. आठवा आपल्या लहानपणीचा काळ. जीवन जगत असेल तर बाप केवळ मुलासाठी जीवन जगतो. महाराज आपण लहान होतात, बापाच्या खांद्यावरती बसून बाप आपल्याला जत्रेला फिरायसाठी घेऊन जायचा. बापाच्या खिशामध्ये पैसे किती आहेत आपण विचार नाही करायचो. बोट दाखवेल ती वस्तू मागायचो आपण. बाबा मला हे पाहिजे ते पाहिजे. बाप दुसऱ्याच्या बांधावरती काबाड कष्ट करायचा, पण आपल्याला कधीच काही कमी पडून दिलं नाही. इतकं निस्वार्थ पद्धतीने प्रेम जर कोण करत असेल तर जगाच्या पाठीवर इतकं निस्वार्थ पद्धतीने प्रेम करतो त्या कॅरेक्टरचं नाव म्हणजे बाप आहे. घरामध्ये.
सगळ्यात मोठा आधार, घरामध्ये सगळ्यात मोठा आधार जर काय असेल तर घरामध्ये सगळ्यात मोठा आधार म्हणजे आपला बाप आहे. केवळ निस्वार्थ पद्धतीने प्रेम करत राहतो. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांना चौदा वर्षाचा वनवास, चौदा वर्षाचा वनवास. सकाळी कौशल्या माता मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांकडे गेल्या आणि सांगितलं, राजे तुम्ही अजून तयार नाही झालात, राजवस्त्र नाहीत का घातली? मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, आई मला वनवास आहे आणि भरताला गादी आहे. डोळे डबडबले, कौशल्या माताच्या डोळ्यात अश्रू वाहिले. आई मला आशीर्वाद द्या, चौदा वर्ष पुरेल एवढा आशीर्वाद द्या. कौशल्या माताने सांगितलं, कौशल्या माताने सांगितलं, चौदा वर्ष पुढील एवढा आशीर्वाद? हो, चौदा वर्षाचा वनवास आहे मला. कौशल्या माताने सांगितलं होतं मी जगू शकत नाही. जी आई म्हणत होती मी चौदा वर्ष जगू शकत नाही, चौदा वर्ष कौशल्या माता आरशात तोंड बघितलं ना, केसाला कंगवा लावला. हे झालं आईचं प्रेम. बापाचं प्रेम काही ऐका. चौदा वर्षाचा वनवास मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांना, आणि सहा दिवसामध्ये पुत्र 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 करून राजा दशरथांनी पाय सोडले. याला म्हणायचा बाप.
आपुली कुरवंडी बाजोनिया बाजोनिया आपुली कुरवंडी बाजोनिया आपुली कुरवंडी बाजोनिया एकाएकी केला मिरासीचा धनी, एकाएकी केला मिरासीचा धनी, एकाएकी केला मिरासीचा धनी, एकाएकी केला मिरासीचा धनी.
वा आठवा आपल्या लहानपणीचा काळ. कुठलीही वस्तू मागितली की बापाने स्वतःच्या खिशात पैशाचा विचार केला नाही, पाहिजे ती हट्ट आपला पुरवला. काय बाप प्रेम करतो. सगळ्यात मोठा आधार जगात जर कोण असेल तर जगात सगळ्यात मोठा आधार म्हणजे बाप आहे.
हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. बत्तीस मण सुवर्ण सिंहासनावरती छत्रपती शिवाजी महाराज विराजमान झाले. डच, इंग्रज, पोर्तुगीज सगळ्या देशाचे प्रतिनिधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. राजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मावळ्यांनी विचारलं, राजे बत्तीस मण सुवर्ण सिंहासनावरती विराजमान झालात, राजे झालात आणि डोळ्यात पाणी. राजांनी सांगितलं, आज बत्तीस मण सुवर्ण सिंहासनावरती विराजमान आहे, पण हे स्वप्न पाहण्यासाठी आज माझे आबासाहेब नाहीत, याची मला फार मोठी खंत वाटते. अरे मुलगा जिवंत राहिला पाहिजे, औरंगजेबाच्या मगरपट्टीत सुटला पाहिजे, म्हणून स्वतःच्या मुलाचं पिंडदान करणारा या जगातला पहिला राजा, मुलासाठी जगणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आग्र्यावर सुखरूप आले पाहिजेत म्हणून महाराज निधनाची वार्ता छत्रपती शिवाजी महाराजांनी पसरवली. काय बापाचं प्रेम आहे महाराज. जी आई म्हणत होती मी जगूच शकत नाही, कौशल्या माता महाराज डोक्याला कंगवा लावला, चौदा वर्षांना आरशात चेहरा पाहिला, पण कौशल्या माता राहिल्या. पण बाबाचं प्रेम पुत्र पुत्र करून सहा दिवसामध्ये राजा दशरथांनी मुलासाठी प्राण सोडले, याला म्हणायचं बापाचं प्रेम. कधीपर्यंत मुलीचं माहेर जिवंत आहे? एका जोपर्यंत माहेरात बाप जिवंत आहे तोपर्यंत मुलीचं माहेर जिवंत आहे. संपलं माझं kirtan, पाच मिनिटात मी उरकणारेच ऐका. सुरुवातीच्या काळामध्ये आपण माहेराला आल्यानंतरचा काळ वेगळा असतो लग्न झाल्यावर. ऐका, सुरुवातीच्या काळामध्ये महाराज आपल्याला दोन भाऊ असतील तर दोन्ही भाऊ एकत्र असतात. लग्न झाल्यानंतर आपण वर्षा दीड वर्षानंतर माहेराला येता, दिवाळीच्या सणाला सगळे एकत्रित असतात, दोन्ही भाऊ एकत्र असतात, आई वडील एकत्र असतात. आनंदामध्ये आपली दोन तीन वर्ष दिवाळी होते. पण अनिरुद्ध महाराज वयाच्या लग्नानंतर पंधरा वर्षानंतर माहेराला आल्यानंतर काळ बदललेला असतो. आपण दहा पंधरा वर्षानंतर लग्न झाल्यानंतर माहेराला या, काळ बदललेला आहे. काय झालेले? दोन्ही भाऊ वेगळीकडे राहिलेले, आई वडील वेगळीकडे राहिलेत. ऐका बापाचं प्रेम काय असतं. भाऊ दोन्ही वेगळीकडे राहिलेले आहेत, आई वेगळीकडे राहिलेली आहे, आई वडील वेगळीकडे राहिलेले आहेत. पहिल्यासारखं मुलगी ही आता माहेराला जास्त दिवस थांबत नाही, कसा तरी एक दिवस काढते. दिवाळीच्या भाऊबीजेला माहेराला येते, आई वडिलांच्या घरी पिशवी ठेवते. सकाळी भाऊबीजेच्या दिवशी उठते, थोरल्या भावाला ओवाळायला जाते. पहिल्यासारखा भाऊ प्रेम करत नाही आता. भाऊजाई जी साडी दिल ती साडी घेते आणि धाकट्या भावाला ओवाळायला जाते. धाकट्या भावाला ओवाळते, तिथून आईवडिलाकडे येते.
आई वडील म्हणतात, तायडे येत जा, येत जा, आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत येत जा, मला माहिती आहे तुझ्या भावाने तुझ्या मनासारखी साडी घेतली नाही, काळजी करू नको, येत जा साडीपती. ती म्हणते, दादा काय हो साडीचं काय नाही हो, मी तुमच्यासाठीच येते, काय नाही मला काही वाटत नाही. महाराज धाकट्या भावाने तुझ्या मनासारखी साडी घेतली नसेल, नको काळजी करू, पण आमच्यासाठी येत जा, आमच्याकडे बघून येत जा. कशी तरी रात्र काढते. भाऊबीजेच्या दिवशी माहेराला आलेली मुलगी रात्र काढते. सकाळी सहालाच वडिलाला म्हणते, जायचंय दादा मला जायचंय. सकाळी पाच वाजता झोपीतनं उठलेला बाप माहेराला आलेल्या मुलीला सोडण्यासाठी गावातल्या बस स्टँड पर्यंत येतो. एका हातामध्ये मुलीची पिशवी, दुसऱ्या हातामध्ये दोन्ही नातरुंडांना धरलेलं आहे. चलता येत नाहीये, पण माहेराला आलेल्या मुलीला सासरी सोडण्यासाठी जी बस मुक्कामाला असते त्या बसमध्ये चढतो. मुलीसाठी स्वतंत्र शीट पकडतो, वरच्या कॅरेजवर पिशवी ठेवतो, खाली मुलीला बसवतो, तिच्या शेजारी दोन्ही नातरुंडांना बसवतो. कोणी दहा, कोणी वीस, कोणी तीस दिलेले पैसे कोपरीच्या खिशामध्ये हात घालतो, कोपरीतून बाहेर काढतो आणि मुलीच्या हातात ठेवतो. हे घे तायडे, घे तायडे, मला माहिती आहे तुझ्या भावानी तुझ्या मनासारखी साडी घेतली नाही, घे, तुझ्या सासरी गेली ना तुझ्या मनासारखी साडी घे. एवढं प्रेम जगात जर कोण करत असेल तर तो फक्त बाप करू शकतो महाराज. म्हणून आज एका वडिलाचं पुण्यस्मरण या ठिकाणी संपन्न होतंय महाराज. काय दिलं म्हणजे आपण त्यांच्या ऋणातनं उत्तीर्ण होईल? काही जरी दिलं तर आपण त्यांच्या ऋणातनं उत्तीर्ण होऊ शकत नाही. ठेवी तो हा पायी जीव थोडा. पण महेश दादा जिथं कुठं त्या ठिकाणी हरिणाना असतील, एवढा सगळा ऐश्वर संपन्न सोहळा पाहून निश्चितच ते आपल्या फडाला आणि तुम्हाला धन्यवाद दिल्याशिवाय राहणार नाहीत महाराज. ज्यांनी आयुष्यभर परमार्थ केला, स्वामी रघुराज महाराज फडासाठी आपलं जीवन समर्पित केलं महाराज, त्यांचं हे वैभव संपन्न पुण्यस्मरण या ठिकाणी संपन्न होते. याच्यापेक्षा आयुष्याची दुसरी कुठली पोचपावती असते महाराज. आपण गेल्यानंतर पाठीमागं किती दिवस जिवंत आहे याला फार मोठी किंमत आहे. म्हणून आपण द्वितीय पुण्यस्मरण या ठिकाणी संपन्न करता आपल्या तिघांनाही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं तर दादांचं कार्य मोठं आहे. रात्रीच महाराजांनी सांगितलं, कुठलंही पद नसताना महाराज सगळ्या महाराष्ट्रातल्या मंत्र्यांसोबत आणि मुख्यमंत्र्यांसोबत ज्यांचा चांगला सलोखा आहे आणि दबदबा आहे असं नाव म्हणजे महेशदादा डोंगरे पाटील आहेत. हा, ज्यांची आहे राहण्याची वेगळीच अदा, महाराष्ट्रातला तरुण ज्यांच्यावर आहे फिदा, त्यांचं नाव म्हणजे महेश दादा. असे महेश दादा डोंगरे पाटील यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. माझे गुरु आदरणीय परमादरणीय परमश्रद्धेय आदरणीय बाप्पांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. आदरणीय साध्वी गायत्री दिदी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही मनापासून त्यांच्याही चरणी कोटी कोटी वंदन. आकाश महाराज आहेत, माझे ज्येष्ठ गुरुबंधू आदरणीय अनिरुद्ध महाराज निंबाळकर या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळ्यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो आणि लांबलेल्या या कीर्तनाला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर.